और गरीब की है, लड़ाई ईमानदार और बेईमानी में रहने वाले लोगों के खिलाफ है. हम ईमानदारी से कमाते हैं, लेकिन बेईमानी वाले खुश है इस देश के अंदर. जे बेमानीनं जगतात ते चांगले आहे, त्यांचे घर चांगले आहे. तरी मार मेहनत करून अख्खं कुटुंब परिवार त्या शेतात राब राब राबतं, पण साधं एखादा दिवाळीचा चांगला ड्रेस आणावं ते आम्हाला कठीण जात आहे. आजही माय माऊली जर एखादी बिमार पडली आणि 40,000 जर खर्च नुकसान सांगितला तर 40,000 सुद्धा पाहिले एकमेकाच्या तोंडाकडे पाहावं लागतं. ही 75 वर्षाची अवस्था आहे. काँग्रेस काय आणि भाजपा काय, सवाल पार्टीचा नाही आहे. आम्ही काही पार्टीच्या विरोधात लढायला आलो नाही, आम्ही शेतकऱ्याचं बोलायला आलो. त्याच्यात पार्टीच्या विरोधात दोन शब्द आले तर नाराज होऊ नका, नाही तुम्ही म्हणाल का आमच्याच पार्टीच्या विरोधात बोंबलाले आला काय? मग घे झेंडा, मरताना चिटकून घेतो ढुंगणाले, घेऊन जातो सोबत. हा जास्तच प्रेम असेल तर लिहून ठेव कागदावर का माला झेंडा, माल्या पार्टीचा झेंडा, त्याच्यावर पार्टीचा नेत्याचा फोटो, मी मेल्यावर माझ्या ढुंगणाले चिटकून माझी मुठमाती करावी, एवढंच राहिलं सायाले. काय निष्ठा आहे रे तुमची नेत्यावर? जे माय 9 महिने पोटात बाळ ठेवतं तिच्याबद्दल तुम्हाला बेकार वाटत नाही, पण नेता मेला तर श्रद्धांजलीचे पोस्टर गावागावात लागते रे. 6.5 लाख शेतकरी मेला, एकाने साल्यानं श्रद्धांजली अर्पण केली नाही, तुमच्यासाठी एकही नेता बोंबलला नाही. तो दिल्लीतला माणूस मरतं पण गावातल्या लोकांना दुःख वाटतं. ही आमची तर काय बोलावं तुम्हाला, मनात तर शिव्या आल्या होत्या. एवढे निष्ठावान झाले तुम्ही नेत्याचे. आम्ही तर बरे आहे ना राजकारणी लोक, तुम्हाला भडकावले पाहिजे काय रे? तो सचिन जाधव मेला परभणीचा, 34 वर्षाचा, 3400 रुपयामध्ये आम्ही पाहतोय त्यांना सोयाबीन विकलं 3400 मध्ये. आणि 3400 मध्ये सोयाबीन विकल्यावर मी त्याच्या घरी गेलो आणि ते विकल्यानंतर त्यांना व्यापाऱ्याकडे गेला आणि व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर पैसे अर्धेच दिले त्यानं. 6 क्विंटलचे पैसे होते, 3 क्विंटलचे दिले आणि बाकीचे म्हणे नंतर पाहू. तो अधिक 2 महिन्यानं गेला आणि भाऊ ते पैसे राहिले वा आमचे, द्या थोडंसं, एक तर पहिलेच भाव भेटला नाही, आता ते पैसे नाही दिले तर कसं होईल? व्यापारी मोठ्या आवाजात बोलला, काय असेल ते करून घे, पैसे भेटत नाही, डुबवले पैसे. हा ठाण्यात गेला, ठाण्यात व्यापाऱ्याचं नाव सांगितलं, ठाणेदार म्हणे जमत नाही, असा रिपोर्ट जमत नाही. आमदाराकडे गेला आणि मी व्यक्तिगत भानगडीत पडत नाही, आता कुठं जाव, मराव ना ते ना. आणि मेलाच. येता येता पॉयझन घेतलं आणि रस्त्यावर पडून मेला, 34 वर्षाचा तरुण. बायकोले माहीत झालं तर माल्या पतीनं पॉयझन घेतलं आणि मेला. 9-7 महिन्याचं बाळ होतं पोटात त्या बाईच्या, तिच्या पत्नीच्या. आणि तिनं माहीत झाल्यावर त्याने आत्महत्या केली त्या बाईनं, ती माऊली मेली. 2 आत्महत्या आणि पोटातली बाळातली तिसरी आत्महत्या झाली. गावात रोष नाही, राग नाही, संताप नाही, बॅनर नाही, काहीच नाही. कारण गावातल्या लोकांनी सांगितलं सत्ता आमची आहे, बोंबलांतर याद राखा. ठाणेदाराला सांगत गाव दबलं.
एवढी नामर्दी झाली आमच्या. छत्रपतीचं नाव घ्यायचं आणि प्लॅस्टिकची तलवार वापरायची. तुम्हाला काही रोष नाही, काही नाही. तो जातीच्या नावाने मेला असताना बंजारा, मराठा, तेली, माळी म्हणून, हिंदू मुसलमान म्हणून, फिर गाव जलता था, फिर मजा आती थी. इथं जातीच्या नावानं, इथं धर्माच्या नावानं मेलं तर महत्त्व आहे. 6.5 लाख शेतकरी मेला. बटेंगे तो कटेंगे म्हणणार आहे. या 6 महिन्यात 3,000चा आकडा ओलांडला. मागच्या वर्षी 2,558 लोक आत्महत्या केली होती. या वर्षी ज्या आमच्या मेपासून म्हणजे जून जुलैपासून तर आत्तापर्यंत 3,000च्या वरती आत्महत्या केल्या. बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्या सरकारनं आमच्या हिंदू शेतकऱ्यालाच कापून टाकलं. पण तो शेतकरी म्हणून मरतं, तो हिंदू नसतं. पण मुसलमान आणि हिंदूच्या दंगलीत तो हिंदू असतं. सरकारच्या धोरणानं मेला, त्याची कोणती जात नाही, त्याचा कोणता धर्म नाही. शेतकरी मेले तर त्याचा आम्हाला काही पर्वा नाही. आमच्या डोक्यातली जात आणि धर्म हा जात असली तर ते सोयरीकमध्ये असली पाहिजे आणि धर्म असला तर उत्सवात असली पाहिजे. पण ते मतातही आली आणि बगर मतात आल्यामुळं झालं काय का गणित बदलले. मुंबईच्या एका मोठ्या नेत्यानं मला सांगितलं, म्हणजे तू कायले त्या शेतकऱ्याच्या मागं लागलाय, तू मरून जाशील, तुला आत्महत्या करायची वेळ येईल, त्या शेतकऱ्याच्या आंदोलनात तू पडू नको, माझी सल्ला आहे म्हणे. म्हणलं असं काय कारण घडलं? तर शरद जोशीला या शेतकऱ्यानं पाडलं आणि गजाटी माणूस निवडून आणला. 34 वर्षाचा तरुण हिंगणघाटमध्ये निवडून आला. ज्या शरद जोशी साहेबानं विदेश सोडला, 3 लाखाची नोकरी सोडली, 20 वर्ष प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात पायपीट केली, रक्त बामळ झाला, लाठीचार्ज झाला, गोळी लागली, घरदार सोडलं, तुळशीपत्र ठेवलं आणि बायकोनं आत्महत्या केली शरद जोशी साहेबाच्या. एवढं सगळं नशिबी आल्यावर शेतकऱ्यांना मात्र मत नाही मारलं हो, कारण त्याची जातीचे लोक कमी होते राव. लढला शेतकऱ्यासाठी, पण मतं मारताना शेतकऱ्यांनी जात पाहिली रे. आणि म्हणून तो नेता म्हणे शेतकरी आंदोलनात येत नाही आणि मतही मारत नाही. अशा लोकांसाठी भांडायचं नसतं, बिलकुल भांडायचं नसतं. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना आणि घटनेतून मताचा अधिकार दिला, तो व्यवस्थेवर वार करासाठी दिला. तुम्हीच व्यवस्थेचे बळी झाले. त्या मतदानाच्या माध्यमातून नेता तुमच्या ताब्यात राहिले पाहिजे होता, नेत्यावर तुमचं वर्चस्व राहिले पाहिजे होतं, पण उलटं झालं. 75व्या वर्षामध्ये त्या नेत्या